राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
नागपूरमध्ये भर दुपारी काळोख दाटून आलेला असून वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झालेली आहे. दिवसाच अंधार पडल्याने वाहनांना दिवे लावून वाहने चालवावी लागत आहे. शहर आणि परिसरात दुपारी 3 वाजल्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सोमवारी दुपारी नागपूर शहरातील अनेक भागात जोरदार पाऊस सुरू झाला. विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. हवामान विभागाकडून येलो अलर्ट दिला होता, परंतु हा मान्सूनचा पाऊस नसून लोकल परिस्थितीमुळे तयार झालेले ढग आहेत असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार मान्सूनला पोषक वातावरण तयार झालं नसल्याने अजून पूर्व विदर्भात मान्सूनचा पाऊस आलेला नाही. सोमवारी दुपारी अवकाळी पावसाने हजेरी लावली. जोरदार सोसाट्याचा वारा आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. नागपूर शहरामध्ये मागील काही दिवसांपासून 41 अंशांच्या वर तापमान गेलं होतं. सोमवारी झालेला पाऊस हा नक्कीच उकाड्यापासून दिलासा देणारा आहे. मात्र शेतकऱ्यांना अजूनही मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा आहे. शहरामध्ये अचानक पावसाने हजेरी लावल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.